ज्या वेळेस या भगवान पांडुरंग परमात्म्याला कळालं, रुक्मिणी मातेनं सांगितलं, मला पहा जो तुमचा भक्त आहे असा उदास आहे, घरी अन्न नाही, खायला नाही, काय करायचं? आणि द्या त्याला काहीतरी द्या. जगद्गुरु तुकोबा भगवान पांडुरंग परमात्मा म्हणतात, अवले त्याला दिलं असतं, मी द्यायला बसलो पण तो घेत नाही, घेत नाही. आणि त्याच्या कुळामध्येच त्याला मागा म्हणलं तर जगद्गुरु तुकोबाला सुद्धा मागत नाही, त्यांच्या परंपरामध्येच मागायचं नाही.
काही मागणे आम्हा काही मागणे
काही मागणे ते आम्हा अनुचित वडिलाचे रीत जाणत असो. मग असं जरी केलं तर रुक्मिणी मातेचा हट्ट या ठिकाणी भगवान पांडुरंग परमात्म्याला पुरवावा लागतो. शास्त्रामध्ये चार हट्ट सांगितले ना बाबा, चार हट्ट सांगितले. स्त्री हट, बाल हट, राज हट आणि चौथा हट. ते म्हणतात तू सांग ना तुला काय आणले. ठाला विठाला विठाला विठाला. मकर संक्रांतीला म्हणाव मालकीने, होय व होय व काय लावलंस, होय व होय व. आता जवळ आली काय संक्रांत जवळ आली, बर बर. मग काय बेत आहे? बेत एखादी साडी घ्या वाटते. साडी साड्या कपाटाचे कपाट भरले ना, त्याच्यात एक जण बुजून जाईल एवढ्या साड्या झाल्या. मग मग तो स्त्री हट्ट पुरवावा लागतो. स्त्रीचा हट्ट या ठिकाणी पुरुष अगोदर ज्या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी ज्या वेळेस शास्त्र असं सांगतोय, जिथं आपला मान असल तिथंच जावं, जिथं बोलवलं तिथंच जावं. अशा काही काही ठिकाणी गोष्टीत महाराज काय शिवपुराण कथा ऐकतात तुम्ही. दक्ष प्रजापती, दक्षाची कन्या सती, ह्या सतीनं सुद्धा आपल्या पतीपाशी हात केलता. नाथ माझ्या वडिलाच्या इथं यज्ञ आहे, मला जायचंय. नाही सते तिथं जाऊ शकत नाही. का जाऊ शकत नाही? तिथं आमंत्रण नाहीये.
जिथं आमंत्रण तिथं बोलवलं तर तिथं जावं, अनर्थ होत असतो काय. पण माय माऊली ऐकत नाही. संक्रांतीला म्हणलं ना, घ्यायचीच म्हणले साडी, नाही घ्यायची म्हणले नका घेऊ. मग ते डब्यातले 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 आपले काढायचे आणि साडी घ्यायची. आणि साडी घेतली मग म्हणायचं नका देऊ, माझ्या भावानं दिले ते पैसे. हे डब्यातले आपल्याच खिशातले असते, आपल्याच डब्यात पण भावाचं नाव असतं. ठला विठाला विठाला. मग ज्या वेळेस या ठिकाणी भगवान शंकराचं आमच्या भोलेनाथाचं सती आई साहेबांना ऐकलं नाही, ऐकलं नसल्यामुळं आपला देह यज्ञकुंडामध्ये टाकावा लागला. मग हे स्त्री हट्ट असतो. तद्वत या ठिकाणी रुक्मिणी मातेनं सांगितलं, देवा जा. आणि जा म्हटल्यानंतर भगवान पांडुरंग परमात्मा निघतात आणि निघाले. भगवान पांडुरंग परमात्म्यानं कोणाचं रूप धारण केलं? पाटलाचं केलं. पाटील कोण्या गावचे होते? पंढरपूर पाटणीगा विठू पाटील त्याचे नाव पाटील महाराज. आणि पाटील झाल्यानंतर शिव झाले पाटील आणि तो दास झाला भगवान पांडुरंग परमात्म्या दास झाला. भगवान पांडुरंग परमात्मा दास झाल्यानंतर हे येतात आणि गावात आल्यानंतर म्हणतात, अरे दासूचं घर कुठे? दासू दासू म्हणले, दासू तात्याचं घर म्हणले.